बारामतीच्या बालगृहातून बेपत्ता मुलाचा नीरा डाव्या कालव्यात पडून मृत्यू, अठ्ठेचाळीस तासानंतर सापडला मृतदेह. जाती विसरू तेव्हा मोठे होऊ, असं नाना पाटेकर यांचं वक्तव्य. पुण्यात अमित शहा यांच्या दौऱ्यामुळे वाहतूक मार्गात बदल, अवजड वाहनांना बंदी. बोपदेव घाट प्रकरणानंतर टेकड्यांची सुरक्षा बळकट, राज्य सरकारकडून ऐंशी कोटींचा निधी मंजूर. पुण्यात गुंड गजा मारणे टोळीचा धुमाकूळ, केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयातील व्यक्तीस मारहाण. सोलापूरमध्ये परिवहन मंत्र्यांचा एस टी प्रवास, प्रवाशांच्या अडचणी अधोरेखित. शिर्डीत भिकाऱ्यांची धरपकड, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक भीक मागताना सापडला. हिंगोलीत एकोणीस वर्षीय युवतीवर घरात घुसून तरुणीवर चाकूने हल्ला, नात्यातील तरुणाकडूनच हत्या. शासनाची सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांना ठरते वरदान, प्राध्यापक सुभाष शेट्टे यांचं वक्तव्य. मंत्री कोकाटेंना दोन वर्ष कारावास, भाऊही दोषी, पन्नास हजारांचा दंड, खोटी माहिती देत मुख्यमंत्र्यांच्या राखीव कोट्यातून घरे लाटली. एआयच्या क्रांतिकारी बदलात माय मराठी उजळून निघणार. दिल्लीत आजपासून सारस्वतांचा मेळा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार उद्घाटन. मुंडेंकडून तीनशे कोटींचा घोटाळा, सुरेश धस यांचा दावा, थोड्या दिवसांपुरता तरी राजीनामा देण्याची मागणी. भारतात दुसरेच निवडून यावेत म्हणून अमेरिकेने दिला पैसा, डोनाल्ड ट्रम्पचं म्हणणं. नो वेटिंग लिस्ट आता कन्फर्म तिकीट, पश्चिम रेल्वेवर तिकीट रद्दचे प्रमाण बेचाळीस टक्क्यांनी घटले. न्यू इंडिया बँकेला ए ग्रेड देणाऱ्या सीएचीही चौकशी, अन्य ऑडिटरनाही समन्स बजावण्यात येणार आहे. संगमनेरात नोटा छापण्याचे साहित्य, फाटक्या नोटा जप्त, डीआरआयला मिळाली होती माहिती. सोन्याच्या किमतीनं इतिहास रचला, भाव विक्रमी पातळीवर जाऊन पोहोचला, चांदीही रुपये एक लाख पार.
Sandhya live.